अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यात 26 जानेवारी 2026 रोजी सर्व शाळांमध्ये या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत शिक्षण संचालनालयाचे महत्त्वाचे परिपत्रक जारी. आपण समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. 6 डिसेंबर 2025, 4 डिसेंबर 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला सहज पाहायला मिळतील. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी शाळांसाठी प्रजासत्ताक दिनी देशभक्तीपर गीतावर सामूहिक कवायत संचलन व आयोजित करण्याबाबत महत्त्वाचे व कालमर्यादित परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावना, स्वयंशिस्त, आरोग्य जागृती व शारीरिक कसरतीचे महत्त्व वृद्धिंगत करणे हा आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये अनिवार्य आयोजन. परिपत्रकानुसार 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमानंतर सर्व शाळांनी 20 मिनिटांचा सामूहिक कवायत संचलन कार्यक्रम आयोजित करणे बंधनकारक आहे. हा कार्यक्रम सर्व माध्यम, सर्व व्यवस्थापन व सर्व शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये एकाच दिवशी आयोजित केला जाणार आहे. मार्गदर्शन व्हिडिओ उपलब्ध. देशभक्ती गीतावर आधारित कवायतीसाठी 14 मिनिटे 40 सेकंदाचा मार्गदर्शक व्हिडिओ शासनाने तयार केला आहे. शाळांनी ह्याच व्हिडिओनुसार कवायत आयोजित करावी. तसेच निर्देश दिले आहेत की ग्राम पातळीवर एकत्रित आयोजन. कवायत सामूहिक असल्याने गाव, शहर किंवा मोहल्ल्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी एका मैदानावर एकत्र येऊन कार्यक्रम पार पडणार आहे. यासाठी मैदानाची स्वच्छता, पांढरे पट्टे, हिरवी चटई, ध्वनी यंत्रणा, स्टेज बॅनर, ड्रोन व्हिडिओ व फोटो कॅमेऱ्याची व्यवस्था यांची जबाबदारी शिक्षण विभाग आणि स्थानिक प्रशासनावर सोपवण्यात आली आहे. कार्यक्रमापूर्वी नियमित सराव आवश्यक. प्रत्येक शाळेने विद्यार्थ्यांचा सराव दर शुक्रवार व शनिवार आयोजित करावा. प्रत्येक 10 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक नेमण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. PT शिक्षक, क्रीडा शिक्षक, NCC विद्यार्थी किंवा उपलब्ध शिक्षकांची मदत घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर विशेष भर. विद्यार्थ्यांचे नखे, गणवेश, बूट, पायमोजे स्वच्छ असावेत. विद्यार्थ्यांना शक्य असल्यास तिरंगा रंगाची रिबीन किंवा पट्टी लावण्याचा सल्ला. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना सुरक्षित घरी पोहोचवण्याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापक व वर्ग शिक्षकाची असेल. आजारी किंवा कवायत करण्यास अशक्त विद्यार्थ्यांना सक्ती करू नये. अल्प उपहाराची व्यवस्था. सर्व विद्यार्थ्यांना कार्यक्रमापूर्वी व नंतर चहा, बिस्किटे किंवा फळे किंवा पाणी देण्यात असे परिपत्रकात स्पष्ट केले आहे.
व्हिडिओ अपलोड अनिवार्य. प्रत्येक शाळेने आपला कवायत कार्यक्रमाचा अधिकृत व्हिडिओ शासन पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. आपत्कालीन व पर्यायी व्यवस्था. पावसाळी वातावरण असल्यास आंतरसभागृह इंडोर हॉल तयार ठेवणे. वीज पुरवठा खंडित झाल्यास जनरेटरची पर्यायी व्यवस्था असा विशेष आदेश शिक्षण विभागाने दिला आहे. जागतिक विक्रमाची तयारी. शासनाने नमूद केले आहे की हा कार्यक्रम राज्यातील 1 लाखाहून अधिक शाळा, 7 लाखाहून जास्त शिक्षक आणि 2 कोटीहून अधिक जास्त विद्यार्थी यांच्यासह एकाच दिवशी आयोजित होणार आहे असल्याने ह्याला जागतिक विक्रमाची दर्जा मिळू शकतो. त्यामुळे कार्यक्रम भव्य व शिस्तबद्ध व्हावा यासाठी सर्व विभागांनी विशेष लक्ष द्यावे असे निर्देश देण्यात आले आहेत. अधिकाऱ्यांना कठोर निरीक्षणाची आदेश. गट शिक्षण अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, विस्तार अधिकारी यांनी मैदानी क्षमता, विद्यार्थ्यांची संख्या, सुविधा, वाहतूक व पार्किंग याची प्रत्यक्ष पाहणी करून नियोजन करणे आवश्यक आहे. शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी परिपत्रक जारी करताना राज्यातील सर्व शाळांनी हा कार्यक्रम उत्साहात, शिस्तीत व राष्ट्रीय एकात्मतेच्या भावनेने साजरा करावा, तसेच त्याबाबतचा अहवाल संचालनालयास सादर करावा अशी सूचना केली आहे. परिपत्रक पाहूया. शिक्षण संचालनालयाचे महत्त्वपूर्ण 4 डिसेंबरचे 25चे पत्र आपण पूर्ण माहिती बघितली आहे. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण परिपत्रकाच्या सूचना आपण थोडक्यात बघितलेला आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला, सबस्क्राईब करा. हा पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.